नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राहुल ठाकरे आहे. तर आपण धानाच्या शेतामध्ये आलो आहे, तर आपण एक माहिती घेऊया की धान पिकामध्ये खोडकिडा नियंत्रण कसं करायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकता का शेतकऱ्याचं हा रोवणा झाला आहे, जवळपास पंधरा ते वीस दिवस होऊन गेला आहे का रोवणा होऊन. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता का बा पूर्ण खोडकिडा जो आहे, खोडकिड्याची जी पतंग आहे प्रत्येक शेंड्यावर तुम्हाला असं चांदण्यासारखे पतंग असे दिसून राहिले. दुरून जर पाहिलं तर असं वाटते की चांदण्या दिसून राहिल्या. प्रत्येक शेंड्यावर ही पतंग आहे आणि खोडकिड्याची पतंग जे फिमेल पतंग आहे ते जवळपास दोनशे ते चा चारशे अंडे पर पतंग देते. आणि पतंग ओळखायची कशी, तर प्रत्येक पतंगच्या पंखावर दोन असे काळे ठिपके असतात, तुम्ही पाहू शकता का दोन ठिपके दोन्ही साईडला आहे. हे पतंग खोडकिड्याचे भरपूर सारे अंडे देतात. ते जे अळी आहे तीन दिवसात बाहेर येऊन ते पोंग्यामध्ये जाते आणि पूर्ण आपलं जीवनचक्र हे व पूर्ण खात राहते. आणि जेव्हा लोंब बाहेर फेकते तेव्हा पांढरी अशी लोंब दिसते आणि आपण सहज जर उपडलं तर ही पांढरी लोंब सहज उपडली जाते आणि नंतर आपल्याला माहीत होते खोडकिडा नियंत्रण म्हणजे खोडकिडा आपल्या धानामध्ये लागला आणि आपण तेव्हा नियंत्रण करू शकत नाही. त्यामुळे शेतकरी म्हणून जर आपण सुरुवातीला जर खोडकिडा नियंत्रण केलं तर आपलं उत्पन्न पण वाढू शकते आणि खोडकिडामुळे उत्पन्नात घट कमी होणार आणि उत्पन्न पण वाढेल. तर शेतकरी म्हणून आता खोडकिड्यासाठी आता नियंत्रण कसं करायला पाहिजे हे थोडक्यात जाणून घेऊ. जर आपल्या शेतामध्ये जर असे खोडकिड्याचे पतंग जर दिसत असेल तर आपल्याला एक फवारणी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा फॉर्मॅट याच्यामध्ये C T P R plus lambda आहे. ही औषध का बरं, का कारण की याच्यामध्ये हे तीनही अवस्था खोडकिड्याच्या तीनही अवस्थेला नष्ट करण्याचे काम करते. पतंग, अंडी आणि अळी अशा तीनही अवस्थेला नष्ट करण्याचे काम करते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा फॉर्मॅट दहा एम एल प्रतिपंप याप्रमाणे तुम्ही फवारणी करू शकता. जर आपल्याला स्वस्त पाहिजे असेल, बजेट कमी असेल तर तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सुलतान, क्लोरोसायफर हे पण फवारणी करू शकता. पण त्यापेक्षा शेतकरी म्हणून तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फॉर्मॅट जर मारलं तर तीनही अवस्था नष्ट होणार आणि लवकर रिझल्ट तुम्हाला भेटणार आणि दीर्घकाळ हा रिझल्ट राहतो. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा फॉर्मॅट दहा एम एल प्रतिपंप याप्रमाणे फवारू शकता. तसेच शेतकरी बंधूंनो, आपल्याला या अवस्थेमध्ये आपल्याला धान हिरवगार पाहिजे असतो, फुटवे पाहिजे असते, तर त्यासाठी आपल्याला खतामध्ये किंवा रेतीमध्ये जेव्हा आपण रोवणी झाल्यानंतर जो खत देतो किंवा रेतीमध्ये खोडकिड्याचे औषध आपण टाकतो तर त्यामध्ये तुम्हाला सिबॉन एकरी एक लिटर याप्रमाणे तुम्हाला टाकावं लागेल. सिबॉनचे फायदे असे आहे का तो तीन टाला शेणखताचं काम करतो, त्याच्यामध्ये बावन्न टक्के सेंद्रिय कर्ब आणि चाळीस पर्सेंट प्रोटीन आहे, तसेच ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये एन पी के आहे. आपल्या जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब वाढलं त्यामुळे जमीन भुसभुशीत होणार. जमीन भुसभुशीत झाली तर धानाचे जे मुळं आहे ते लांबपर्यंत पसरतील आणि अधिक फुटवे होणार. अधिक फुटवे झाले तर आपले उत्पन्न पण चांगले येणार आणि धान हा हिरवगार असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये खत किंवा रेतीमध्ये सिबॉन एकरी एक लिटर याप्रमाणे तुम्हाला किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू जी आर हा एक प्रोडक्ट येतो, तो एकरी पाच किलो याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. याच्यामुळे पण अधिक फुटवे होतात, धान हिरवा होतो, आणि जे काही आपण खत देतो जमिनीमध्ये, जे काही आपण लास्ट इयरला खत दिलं असेल ते उचल करण्याचे काम हा काजू जी आर करतो. त्याच्यामुळे धान हिरवा असतो आणि फुटवे वगैरे अधिक असतात. तुम्ही काजू जी आर पण वापरू शकता, एकरी एकरी पाच किलो किंवा सीबॉन हा एकरी एक लिटर याप्रमाणे किंवा खतामध्ये मिक्स करून टाकू शकता. आणि आपण खोडकिड्याचे नियंत्रण हे बघितलंच आहे. तर शेतकरी म्हणून तुम्ही असं सुरुवातीपासून खोडकिडा नियंत्रण सोबतच अधिक फुटवे होण्यासाठी काजू जी आर सीबॉन खतामध्ये मिक्स करून टाकू शकता. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.